सोलापूर मार्कंडेय सहकारी रुग्णालयाचं संचालकपद अवैध असल्याच्या मुद्द्यावर पुणे सहकार अपिलीय न्यायालयानं सुरेश फलमारी यांचा स्थगितीचा अर्ज फेटाळलाय.
सोलापूर मार्कंडेय सहकारी रुग्णालयाच्या निवडणुकीत सुरेश फलमारी यांनी ओबीसी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरला होता. त्यांचे प्रतिस्पर्धी नागेश वल्याळ यांनी त्याला हरकत घेतली. पद्मशाली समाज हा महाराष्ट्र शासनाच्या 1995 शासन निर्णय अन्वये ओबीसी प्रवर्गात मोडत असल्याची बाब त्यांनी निदर्शनास आणून दिली. त्यावरून सोलापूरच्या सहकार न्यायालयानं सुरेश फलमारी यांचं संचालकपद बेकायदेशीर ठरवलं. त्याच्या विरोधात सुरेश फलमारी यांनी पुण्याच्या सहकार अपिले न्यायालयात अपील दाखल केलं. त्यांच्या निकालात न्यायालयानं त्यांचं संचालकपद अवैध असल्याच्या मुद्द्यावर शिक्कामोर्तब केलं आणि निवडणूक याचिका असल्याकारणानं त्याचा निकाल लवकरात लवकर लागणं अपेक्षित असून 3 वर्षे कालावधी उलटत असल्याचा निष्कर्ष नोंदवला आणि अपील नामंजूर केलं. त्यानंतर पुन्हा सुरेश फलमारी यांनी त्याच न्यायालयात निकालाला स्थगिती मिळण्यासाठी अर्ज केला. त्यावर 21 जुलै रोजी सुनावणी झाली आणि पुन्हा स्थगिती दिल्यास बेकायदेशीर संचालकपद फलमारी यांना दिल्यासारखं होईल आणि भारतीय संविधानानं दिलेल्या आरक्षणाचा दुरुपयोग होईल असा युक्तिवाद ॲडव्होकेट मनोज पामुल यांनी मांडला आणि त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरत पुणे सहकार अपिलीय न्यायालयानं सुरेश फलमारी यांचा स्थगितीचा अर्ज देखील फेटाळला. या प्रकरणात नागेश वल्याळ यांच्या वतीनं advocate Manoj Pamul, advocate Rakesh Kompelli, advocate Shrinivas Bandi, advocate Balraj Kairamkonda, advocate Tushar Pamul, advocate Swapnil Punjal यांनी काम पाहिलं. तर सुरेश फलमारी यांच्या वतीनं पुण्यातील ॲडव्होकेट माधुरी वैद्य आणि ॲडव्होकेट हसबनीस यांनी काम पाहिलं.